सोन्यासारखी घरं विकू नका असं आवाहन गेल्याच आठवड्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं होतं. कारण खरंच मुंबईत स्वतःचं घर मिळणं ही गोष्ट अवघड आहे. त्यातच bdd चाळधारकांना हक्काची सुसज्ज घरं मिळाली आहेत. पण यातलं एक घर विकण्याची एक पोस्ट सध्या व्हायरल होतीये. त्यावर अनेकांनी कमेंट करत घर विकू नका असा सल्ला दिलाय. पण खरंच म्हाडाची घरं विकण्याबाबत सरकारचे काय नियम आहेत? या पोस्टमध्ये नेमकं काय आहे? सगळं सविस्तर पाहूया या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat.com वर आपलं स्वागत आहे. वरळीतल्या bdd चाळीतल्या घरांचा पुनर्विकास करण्यात आला. राज्य सरकारनं या सुसज्ज इमारतींची पाहणी केली आणि 13 ऑगस्टला 556 सदनिकांच्या चाव्या त्यांच्या घरमालकांना दिल्या. यावेळी बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोन्यासारखी घरं विकू नका असं आवाहन केलं. तर उपमुख्यमंत्री अजित पवारांनी चाळीच्या संस्कृतीची आठवण करून देत विनामूल्य सदनिका सोन्याहून मौल्यवान असल्याचं म्हटलं होतं. वरळी बीडीडीत घर मिळाल्यानंतर अवघ्या 12 दिवसात एका रहिवाशानं घर विक्रीला काढल्याची एक पोस्ट समोर आली आहे. सोशल मीडियावर एका एजंटनं bdd मधलं घर विकण्यासाठी उपलब्ध असल्याची ही पोस्ट सोशल मीडियावर टाकली आहे. पोस्टमध्ये देण्यात आलेल्या माहितीनुसार वरळीत नव्यानं उभारण्यात आलेल्या bdd मधल्या सर्वात वरच्या मजल्यावरचं एक घर विक्रीला काढलंय. या घराची किंमत 2 कोटी 80 लाख रुपये इतकी ठेवण्यात आली आहे. ती कमी जास्त होऊ शकते असंही या पोस्टमध्ये म्हटलंय. पोस्टमध्ये 500 स्क्वेअर फूट एरिया असून लिफ्ट आणि एक कार पार्किंग असल्याची माहितीही देण्यात आली आहे. या पोस्टवर अनेक जण कमेंट करतायत. त्यातल्या काही कमेंट्स पाहूया. यातल्या एकानं म्हटलंय, आता आमचा मराठी माणूस हे घर विकून mumbai बाहेर जाणार असं भाकीत केलंय, घर विक्रीला विरोध केलाय. तर काहींनी घर विकू नका, माज करू नका असं म्हणत रागही व्यक्त केलाय. तर काहींनी ही घरं 5 वर्ष ते 10 वर्ष विकू शकत नाही असं म्हटलंय. दरम्यान चावी वाटपाच्या कार्यक्रमात बोलताना अजित पवारांनी मुख्यमंत्र्यांना एक विनंती केली होती. ते म्हणाले होते की मुख्यमंत्र्यांनी 10 ते 15 वर्ष घर विकता येणार नाही अशी अट घाला. मुंबईकर मराठी माणूस इथंच राहायला पाहिजे असं अजित पवार म्हणाले होते. पण खरंच म्हाडाचं घर विकता येत नाही का, किंवा किती वर्षांनी विकता येतं, त्याचे नियम काय आहेत, सगळं पाहूया. म्हाडाच्या घराची विक्री किंवा खरेदी कधी करता येते? mhada म्हणजे महाराष्ट्र गृहनिर्माण आणि क्षेत्र विकास प्राधिकरण. राज्य सरकारकडून म्हाडाच्या माध्यमातून झोपडपट्ट्यांचा पुनर्विकास करून तिथल्या रहिवाशांना घरं उपलब्ध करून दिली जातात. पण ही घरं मिळाल्यानंतर लगेच विकता येत नाहीत. असं केलं तर तुम्ही कायद्याच्या कचाट्यात अडकू शकता. म्हाडाच्या लॉटरीद्वारे मिळालेल्या घरात ज्यांनी खरेदी केलंय तेच खरेदीदार राहणं आवश्यक असतं. त्यामुळं मिळालेलं घर खरेदी केल्यानंतर 5 वर्षांच्या कालावधीसाठी घराची विक्री करता येत नाही. या कालावधीत घराची अनधिकृत विक्री किंवा हस्तांतरण केल्याचं समोर आलं तर mhada कायदेशीर कारवाई करू शकते आणि ती सदनिका किंवा ते घर रद्द होऊ शकतं. 5 वर्षांचा लॉक इन कालावधी पूर्ण झाल्यानंतर घर विकलं जाऊ शकतं. यासाठी विक्रेता आणि खरेदीदार यांच्यात विक्री करार तयार करावा लागतो, ज्यामध्ये घराची किंमत आणि दोन्ही पक्षांची माहिती नमूद असते.
खरेदीदारानं संबंधित उपनिबंधक कार्यालयात मुद्रांक शुल्क म्हणजे स्टॅम्प ड्युटी आणि नोंदणी शुल्क भरून मालमत्ता नोंदणीकृत करावी लागते. तसंच म्हाडाला अर्जही करावा लागतो. नोंदणीकृत कागदपत्रांची प्रत आणि सुमारे 35,000 रुपये हस्तांतरण शुल्क म्हणजे ट्रान्सफर फी भरून म्हाडाकडे हस्तांतरण प्रमाणपत्रासाठी म्हणजे ट्रान्सफर सर्टिफिकेटसाठी अर्ज करावा लागतो. ही प्रक्रिया साधारणपणे 23 दिवस ते 6 महिने इतकी काळ लागू शकते. तसंच विक्रीसाठी म्हाडाकडून NOC म्हणजे विना हरकत प्रमाणपत्रही घ्यावं लागतं. म्हाडाच्या नियमानुसार घराची पुनर्विक्री किंमत ही मूळ खरेदी किमतीपेक्षा तसंच खरेदीवेळी भरलेलं अतिरिक्त शुल्क जास्त असू शकत नाही. तथापि ही मर्यादा नेहमी लागू होत नाही आणि बाजार मूल्यावर आधारित किंमत ठरवली जाऊ शकते. विक्री प्रक्रियेत कोणत्याही नियमांचं उल्लंघन झालं तर म्हाडा मालमत्तेची मालकी रद्द करू शकते. जर मूळ मालकाचा मृत्यू झाला असेल तर मृत्यू प्रमाणपत्र आणि 20 रुपये स्टॅम्प पेपरवर नोटराइज्ड प्रत्यार्पण सादर करावं लागतं. घराचा व्यावसायिक वापर, उदाहरणार्थ भाड्यानं देणं, असं केलं तर म्हाडा मालमत्ता आपल्या ताब्यात घेऊ शकते. म्हाडा मालमत्तेची अंतिम मालकी ही म्हाडाकडेच राहते आणि सोसायटी सदस्यांना वार्षिक लँड रेंट म्हणजे भूभाडं भरावं लागतं. या सगळ्या विक्रीसाठी कायदेशीर सल्लागाराची मदत घ्यावी लागते, कारण ही प्रक्रिया कायदेशीर संबंधित असून गुंतागुंतीची असते. पण मग यासाठी काय कागदपत्रांची गरज असते तेही पाहूया. मूळ मालकाकडून मिळालेलं म्हाडाचं वाटपपत्र म्हणजे अलॉटमेंट लेटर, हस्तांतरण पत्र म्हणजे ट्रान्सफर लेटर, कब्जापत्र म्हणजे पोझेशन लेटर किंवा इंडेक्स 2, विक्रेता आणि खरेदीदार यांचा आधार कार्ड किंवा पॅन कार्ड, सोसायटीकडून नो ड्यूज सर्टिफिकेट आणि शेअर सर्टिफिकेट, विजेचं आणि पाण्याचं बिल, प्रॉपर्टी कार्ड, महानगरपालिकेचं मूल्यांकन प्रमाणपत्र उदाहरणार्थ BMC assessment copy आणि नोकरी व्यवसायाचा पुरावा प्रमाणपत्र म्हणजे ऑक्युपेशन सर्टिफिकेट यांची प्रत. ही कागदपत्र असतील तर म्हाडाच्या घराची विक्री आणि खरेदी केली जाऊ शकते. विक्री प्रक्रिया सुरू करण्यापूर्वी म्हाडाच्या अधिकृत संकेतस्थळावर म्हणजे www.mhada.gov.in या संकेतस्थळाला भेट द्या. दरम्यान वरळी BDDच्या घर विक्रीबाबतच्या पोस्टवर तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.